ओके. राहिलं कुठं तो?
जेल रोड.
इथं दुखतंय?
हा.
काय वजन उचललं होतं का तुम्ही?
घरात काम करतात.
हां का, उठून बसा एक मिनिट. हां, पाय खाली करा. आता मी काय सांगतो व्यवस्थित आहे का? तर तुमच्या मणक्यामध्ये, स्पायनल कॉर्डमध्ये इथे L4-5 L5 मध्ये, म्हणजे त्या ठिकाणी वरची खाली सरकून भरपूर दिवस झाले.
हा, जास्त.
बरोबर. हां, पण तुमच्याकडनं परत परत चुकी होते, त्याच्याने त्याच्यातली जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर येते, म्हणजे सरकत असते.
हा सर.
पण जसं तुम्ही वाकून वजन उचललं, झटका बसला, वजन उचलण्यात गेलं, तर त्याच्यातलं जे कार्टिलेज बसत बाहेर येईल तसं तिथून एक सायटिका नावाची नस बाहेर येते. ती त्याच्यावरती त्या कार्टिलेज दाब पडला, तिथून ब्लड सर्क्युलेशन पाहायला होत नाही, कमरेला होत. म्हणून कमरा बसून उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग आता जास्त चालता येणार नाही, जास्त उभं राहता येणार नाही, जास्त मांडी घालता येणार नाही, जास्त गुडघ्या बसता येणार. यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. आता जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो आयुष्यभर असतो, तसा मणक्याचा आजार पण एकदा लागला तो आयुष्यभर आहे. पण तुम्हाला त्याची प्रिकॉशन माहिती पाहिजे, नियम पथ्य माहिती पाहिजे. तर ते तुम्हाला माहिती नसेल, हा त्रास तुम्हाला आयुष्यभर परत परत होणार. म्हणजे तेच तुम्हाला मी सांगतोय. इथून पुढे तुम्हाला पालथं जास्त झोपता नाही येणार. पालथं झोपले की परत त्रास होईल.
फालतू झोपतच नाही.
सांगतोय मी, नियम सांगतोय, त्याच्यातले जे काही करता काही नाही करत, माझं सांगायचं काम.
हा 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 हा.
दुसरं, 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही. जर उचलायचं आहे तर कमराचा बेल्ट लावायचा, मगच उचलायचं. जाड गादी जाड सोप्यावर बसणं झोपणं चालणार नाही. बसल्यावर खड्डा पडेल अशी गाडी चालणार नाही, असा सोफा चालणार नाही. मोफत गाडी जास्त चालवून चालणार नाही. जर चालवायची तर कमराचं बेल्ट लावून चालवता येईल. दुसरं, झटका बसेल अशा गोष्टी टाळायच्या. कमरावर पडले परत त्रास होईल. आणि बेल्ट लावून पुढचे 3 महिने कमराचा बेल्ट लावून प्रवास करणं काम करणं आहे महत्वाचं. थोडे दिवस,
माझ्याकडे बेल्ट आहे त्याच्याकडे, तरी तो लावला नाही. बरोबर.
हां, 3 महिन्याची गरज आहे.
बेल्ट नाही लावला, पथ्य नाही पाळले.
हां, तेच महत्वाचं.
तुम्ही हे सगळं केलं होतं माझं ते ब्लड वगैरे.
हां, बरोबर.
चांगलं एकदम व्यवस्थित झालं होतं, पण ते नियम नाही पाळल्यामुळे
हां हां, तेच सांगतोय मी.
हं.
नियम तोडला की
तो पण
पुन्हा तसं.
त्रास परत होणार. तर तुम्हाला काही नियम आयुष्यभर असतात, काही नियम थोड्या कालावधी साठी असतात. तर थोडे दिवस आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्तवले अशा गोष्टी टाळा.
हा हा हा
म्हणजे गॅस ॲसिडिटी जरी झालं तर शरीरात नको असलेलं रसायन वाढतं आणि त्याच्याने तो त्रास.
हा.
एकदा याला 3 दिवसांनी फरक आणि 10 दिवसात कव्हर होईल. ठीक आहे, फालतू झोप. Loose loose loose.
थांबा थांबा, रिलॅक्स. खुशी होतो का? माझ्याकडे तोंड करा, माझ्याकडे तोंड.
इकडे त्यांच्याकडे तोंड तोंड त्यांच्याकडे.
एका कानात झोपायचं. हां, काना जागीच फिरायचं असतं जागी.
खाली झोप.
काना झोपा.
इकडे झोप ना, इकडे टोक कर.
असं.
त्यांच्याकडे तोंड कर.
माझ्याकडे तोंड करा.
त्यांच्याकडे तोंड कर.
असं.
काय विचारत आहे का?
नाही. विसरले मी.
माझ्याकडे बघा ना तुम्ही. हा, अशी जागी करा. माझ्याकडे लक्ष ठेवा फक्त. मी काय सांगतो. खालचा पाय सरळ, खालचा स्ट्रेट. रिलॅक्स एकदम. ओके.
हो.
सेम पोझिशन. माझ्याकडे डोकं उठायचं. माझ्याकडे तोंड. हा, करा. रिलॅक्स एकदम. पायकडे डोकं टेका. चालतो मॅडम.
पालथं झोप.
कंबर आणि.